साठी व तुम्हा सर्वांना संबोधित करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये जाऊन शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विचार पोचवणारे आणि एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात लोकांच्या हिमतीवर, लोकांच्या प्रेमाने, लोकांच्या साथीने आणि सामान्य कार्यकर्त्यांच्या पाठिंब्याने लढणारे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार पुणे पुढे नेलेला आहे, असे श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर साहेब, या भागाचे व महाराष्ट्राचे आदरयुक्त नेते विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, उपस्थित असणारे नारायण आबा पाटील, अभिजित आबा पाटील, तसंच अभयसिंहजी जगताप, सुभाष आबा गुळवे, वैभवराजे जगताप, मगाशी ज्यांनी आपल्या सर्वांना संबोधित केलं असं उत्तमरावजी जानकर साहेब, संतोषजी वारे, सविताताई राजे भोसले, प्रवीणदादा गायकवाड, सुधाकर भाऊ लावण, उपस्थित सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर, इथं उपस्थित असणारे सर्व पत्रकार व या सभेसाठी उपस्थित असणारे या तालुक्याचे व या परिसराचे सर्व निष्ठावंत आणि स्वाभिमानी नागरिक बंधू आणि भगिनींनो, लहानपणीपासून मोहिते कुटुंबाचं आणि पवार कुटुंबाचं एक वेगळं नातं आहे. माझे आजोबा कैलासवासी अप्पासाहेब पवार यांनी अकलूजच्या कारखान्यामध्ये काम केलंय. तिथं शेतकऱ्याला न्याय मिळावं यासाठी मोहिते कुटुंब झटत होतं आणि त्यांच्याबरोबर माझे आजोबा सुद्धा तिथं काम करत होते. माझ्या वडिलांचं लहानपण अकलूजमध्ये गेलेलं आहे. माझ्या वडिलांकडनं मोहिते परिवाराबद्दल, विजयदादांबद्दल हे खूप काही मी ऐकलेलं आहे. आदरणीय पवार साहेबांना भेटण्यासाठी जेव्हा विजयदादा यायचे, मी भेटायचो, नमस्कार करायचो, आशीर्वाद घ्यायचो. असं वेगळं नातं पवारांचं आणि मोहित्यांचं आहे. मधल्या काळात जे काय झालं ते जसं नागरिकांना आवडलं नाही आणि चुकल्यासारखं वाटत होतं, तसं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा वाटत होतं. पण आज म्हणतो ना, जेव्हा मोहिते आणि पवार एकत्र येतात तेव्हा एक वेगळी चमक आणि धमक ही आपल्याला बघायला मिळते. हा स्टेजवर तीच चमक आणि धमक ही आपल्या सर्वांना बघायला मिळते.
पवार साहेबांचं आणि सोलापूरचं फार वेगळं नातं आहे. पवार साहेब जेव्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस होते तेव्हा सोलापूरची जबाबदारी ही साहेबांना दिली होती आणि त्या काळामध्ये एसटीली पवार साहेब इथं येत होते आणि इथं असणाऱ्या त्या वेळेसपासून आजपर्यंत साहेबांनी अनेक नाती जोडली. साहेबांना पहिल्यांदा जेव्हा मंत्रिपद मिळालं तेव्हा पहिल्यांदा पालकमंत्रीपद जर कुठल्या जिल्ह्याचं मिळालं असेल तर ते या जिल्ह्याचं, सोलापूर जिल्ह्याचं त्यावेळेस तिथं मिळत होते. साहेबांनी पूर्वीपासून माणसं जोडली, सामान्य कार्यकर्त्यांचा विश्वास तिथं संपादित केला. सामान्य लोकांसाठी आपल्याला काय करता येईल यासाठी प्रामाणिकपणे त्यावेळेसपासून आतापर्यंत साहेब हे प्रयत्न करत आलेत. सत्तेत असले काय नसले काय, शेवटी साहेब लोकात जातात, लोकात बसतात, लोकांशी चर्चा करतात आणि लोकांसाठी योग्य असं धोरण हे साहेब नेहमी आणताना आपण सर्वांनी बघितलेलं आहे. तसं तुम्ही बघितलं तर या भागामध्ये कारखानदारी फार मोठी आहे. या भारतामध्ये एखाद्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कारखाने कुठे असतील तर ते आपल्या या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि इथं असणारा प्रत्येक कारखाना जेव्हा केव्हा अडचणीत आलाय तेव्हा त्या कारखान्याला जर कुणी मदत केली असेल तर ती आदरणीय पवार साहेबांनी तिथं मदत केलेली आहे. 1972च्या दुष्काळामध्ये पवार साहेबांनी इथं लक्ष घातलं होतं. खासदार असताना सुद्धा या परिसरामध्ये लक्ष घातलं होतं. जेव्हा केव्हा दुष्काळ असेल तेव्हा लोकांना इथं मदत केली. या महाराष्ट्रामध्ये असा कुठलाही व्यक्ती नसेल ज्यांना पवार साहेबांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांनी आणलेल्या योजनेतून स्पर्श केला नाही, असा कुठलाही व्यक्ती आपल्याला भेटणार नाही. अहो तुम्ही शेततळी घ्या, ते धोरण आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा आणलं. फळबागा रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत जर मदत कुणी शेतकऱ्याला दिली असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये दिली. शिक्षणासाठी तर पवार साहेबांनी महिला धोरणापासून SC ST समाजा लोक देतात. अहो साईडच्या काचा सुद्धा हलायला लागतात आणि दिल्ली सुद्धा तिथं हादरते. त्यामुळे मी तुम्हाला विचारतो, हे इलेक्शन तुम्ही सर्वजण ताब्यात घेणार का नाही घेणार? एवढा कमी आवाज चालला नाही, हात वर करून तुम्ही पवार साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे. हे इलेक्शन तुम्ही हातात घेणार का नाही घेणार? काय आपलं चिन्ह? नाही आवाज आला. काय चिन्ह? तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं सर्वांचं चिन्ह आहे. अहो आत्ताच्या काळामध्ये तुम्ही जर बघितलं तर अनेक नेते सुद्धा आता पवार साहेबांना पाठिंबा तिथं देत आहेत. आज ज्यांचा इथं प्रवेश होतो नारायण आबा, ते स्वतः पैलवान आहेत, फार मोठं पैलवानकीमध्ये त्यांचं नाव होतं आणि आता खंबीरपणे ते आदरणीय पवार साहेबांबरोबर आहे. मी तुमच्या सर्वांच्या वतीने आबाचं या ठिकाणी स्वागत करतो. पण मी आबांना एवढंच सांगेन की आता आबा तुम्ही योग्य तालमीमध्ये आहात.
आणि तुमचे वस्ताद आदरणीय पवार साहेब हे काय छोटे मोठे वस्ताद नाही, फार मोठे वस्ताद आहेत. 50 वर्ष सामान्य लोकांच्या हितासाठी या वस्तादने भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी लढा लढला आणि कितीही मोठी ताकद आली तरी ती ताकद या वस्तादा समोर कमी पडली, ही आपण सर्वांनी तिथं बघितलेलं आहे. या वस्तादाने अनेक पैलवान तयार केले. एखाद्या पैलवानाला असं वाटलं एखादी कुस्ती जिंकल्यानंतर, अरे वा, आपण लय भारी पैलवान झालो. दुसऱ्या कुस्तीमध्ये त्याला विजय मिळाला आणि मग त्या पैलवानाला असं वाटलं, अरे वा, अजून मोठा पैलवान आपण झालो. असे अनेक पैलवान साहेबांनी तिथं नेते म्हणून राजकीय दृष्टिकोनातून तयार केले आणि त्यातल्याच काही पैलवानांना असं वाटायला लागलं की चला, आता वस्तादा बरोबर आपण कुस्ती करूया. अहो, त्या पैलवानांना मला सांगायचे, वस्ताद हा सोपा नसतो आणि साहेबांसारखा वस्ताद असेल तर सोपा नसतोच, कारण का वस्ताद नेहमी नेहमी शेवटचा डाव हा राखून ठेवतो. आणि या election मध्ये जे कुणी गद्दारी केलेले लोक आहेत, तुम्हा आपल्या सगळ्यांना विचारांना सोडून गेलेले आहेत, त्यांना या राजकीय कुस्तीमध्ये चिटपट केल्याशिवाय आपण राहायचं नाही, हे सगळ्यांनी डोक्यात ठेवायचं. कैलासवासी गोविंद बापू पाटलांनी या परिसरासाठी खूप काही केलं. त्यांचा त्याग हा खूप मोठा होता. तुमचा आमचा सगळ्यांचा लाडका कारखाना आदिनाथ, आदिनाथ कारखाना हा व्हावा यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. मला कळलं 20 वर्ष त्यांनी चप्पल घातली नव्हती, बरोबर का नाही?